नवीन डिझाईन केलेला लक्ष्मी कुंचन जो तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये मिळणार अजून तरी नाही. अतिशय अँटिक पीस आहे. कोरलेली चिन्हे नसून याच्यावर आपण ती बनवून घेतलेली आहेत. आपल्या कोल्हापूरमध्ये खास आपण हे कुंचन बनवून घेतलेले आहे आणि अत्यंत सुंदर असे हे कुंचन सर्व साहित्यासहित. आता मी हे भरून दाखवलेलं आहे तर तुम्हाला दाखवते. एक मोती, पाच गुंजा आहेत, हिरव्या बांगड्या आहेत बघू शकता. त्याच पद्धतीने गोमती चक्र आहेत, लघु नारळ आहेत, कमळगट्ट्याचे मणी आहेत. असं भरपूर सारं साहित्य, ही डिश, हे कुंचन आपल्याला हवे असेल तर व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्याच्यावर संपर्क साधावा. या कुंचनसोबत तुम्हाला हे साहित्य ठेवण्यासाठी ही एक पोटली मिळेल, ज्यामध्ये अजून दोन साहित्य आहेत. त्यातला विष्णू शंख या साहित्यासोबतच आहे, पाराकवडी सुद्धा या साहित्यासोबत आहे. फक्त हे जर तुम्हाला हवे असेल पायराईट स्टोन तर हा एक्स्ट्रा घ्यावा लागेल. तर अशा पद्धतीने आपले लक्ष्मी कुंचन आहे. अवश्य ऑर्डर करा, वरती नंबर दिलेला आहे.